इचलकरंजीतील मंगळवार पेठ श्री भक्त मंडळ आणि बालभारती लेझिम मंडळाच्या सार्वजनिक मंडळात काल सायंकाळी गणेश मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला. मंगळवार पेठ श्री भक्त मंडळाची स्थापना एकोणीसशे चोपन्न साली झाली असून गेल्या जवळपास सात दशकापासून गणेशोत्सव थाटामाटात साजरा होत आहे. मंडळाने आठ किलो चांदीची तीन फूट उंच अशी गणेश मूर्ती साकारली आहे. प्राण प्रतिष्ठापना करताना शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते धार्मिक विधी करण्यात आले. या कार्यक्रमाला उद्योजक सौरभ भोगाडे, विनायक काळे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. मंडळाकडून गणेशोत्सवाच्या काळात विविध धार्मिक, सामाजिक आणि प्रबोधनात्मक उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. मंडळाचे अध्यक्ष शांताराम लगारे, कुमार चव्हाण, प्रवीण केसरे, संदीप चव्हाण, अनंत डोंगरकर, बजरंग मोरे, अनंत रुग्गे, प्रताप लगारे, जयवंत लगारे, किसन जगदाळे, बाळासो बिलुगडे, तानाजी कोले, दत्तात्रय कोले आदींसह कार्यकर्ते, महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंगळवार पेठेतील या भव्य चांदीच्या मूर्तीच्या दर्शनासाठी गणेश भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण असून पुढील दहा दिवस मंडळ परिसर विविध उपक्रमांनी गजबजून जाणार आहे.